नमस्कार पुरंदर न्यूज तर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे Bye. So नगरी नगरीमध्ये संजय जगताप आणि त्यांच्या बरोबर सर्व सहकारी आणि समोर बसलेल्या सर्वांच्या भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रदेशाचा अध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला हे मी प्रथमता घोषित करतो ज्या विश्वासाने आपण सर्वांनी प्रवेश केला आहे मी आपल्या सर्वांना खात्री देऊ इच्छितो की आपल्या कोणाच्याही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही हेही मी तुम्हाला आक्षेपित या कार्यक्रमा उपस्थित आदरणीय राजेश पांडे जी आदरणीय रवि जी, अलासपुरजी सन्माजे मित्र आदरणीय बाबा जी या जिसे अध्यक्ष आदरणीय शेखर जी सर्व सर्वपीठ आणि माझ्या समोर बसलेले सर्व पत्रकार आणि मोठ्या संख्येने उपस्थित सर्व खरं तर विधानसभेमधील एक सहकारी म्हणून गेली अनेक वर्ष संजय जिंचा आणि माझा एक वेगळा असा परिचय एक मित्र म्हणून वेगवेगळ्या विचारधारेमध्ये काम करतो असं मला कधीच संजय जगताप यांच्याकडे पाहिल्यानंतर मला कधीच वाटलं नाही अनेक वेळेला सभागृहाच्या लॉबीमध्ये ज्या वेळेला गप्पा मारायचो त्या त्या वेळेला गप्पा मारत असताना मतदारसंघामध्ये ज्या कामांच्या बाबतीमध्ये चर्चा व्हायची त्या सर्व कामांमध्ये विशेष असं काम करणारा लोकप्रतिनिधी कसा असावा तर तो संजय जगताप यांच्या पण कधी कधी असं म्हटलं जात की मी गेले अनेक वर्ष त्यांना हेच सांगत राहिलो मध्ये करता तेही मला सांगत राहिले कळत आहे पण मला कळत नाही आज ती वेळ आली परंतु संजय खर तर त्यांची माझ्याबरोबर जेव्हा चर्चा झाली वेळेला चर्चेमध्ये काय लक्षात आलं तर या मतदारसंघातील नागरिकांवरती इथे असणाऱ्या प्रत्येक विषयाशी त्यांचे वडील असतील त्यांची असणारी ज्येष्ठ मंडळी असतील याचा एक जीवन करेन की मी माझ्या भागातील नागरिकांना सर्वांना या सर्व गोष्टीची कल्पना देईन सर्वांना एकत्र करेन आणि त्या सर्व लोकांच्या समोर मला तुमचे वेळ मिळेल मी म्हटलं एखादा चांगला लोकप्रतिनिधी जर आपल्या विचाराबरोबर जोडला जातोय तर मी वेळ का देणार नाही आणि मी त्याला होता दिला आणि मग त्यांच्याशी जेव्हा जेव्हा चर्चा केली तेव्हा त्यांनी के माझ्याकडे एक यादी पाठवत राहिले मला म्हटलं बाबा रे तीन मी जर प्रवेश करायला लागलो तर मी काही नाही माझे हात त्यामुळे मला तुमच्या व्यायामशाळा ज्या पैलवानाची शाळा तुम्ही चालू केली आहे त्याच्यामध्ये दोन महिने पहिल्यांदा प्रॅक्टिस करावी लागेल तेव्हा हे सगळं शक्य होईल त्यामुळे मोजक्या लोकांच्या आणि मग तरी सुद्धा संख्या ही चारशे पाचशे वरती पोचली खर तर प्रेम करणारी सर्व कार्यकर्त्यांची मूड बांधलेली सामाजिक समरसतेबद्दल आपुलकी असणारे असं नेतृत्व आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश करताय माझ्या माझ्यासारख्याला एक कार्यकर्ता म्हणून आणि या सगळ्या गोष्टी कळत असताना जेजुरीला जाऊन त्या आणि दर्शन घेतल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि या आहेत की त्या नातेवाईकांकडे त्यांच्याकडे असं जेव्हा मला कळलं तर त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षपणे त्यांचंही दर्शन घेतलं त्यामुळे या सगळ्या गोष्टी आजचा दिवस आपण सर्वजण की ज्या आशेने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय नदी जोड प्रकल्पाला एकत्रपणे जे करायला हवं हो त्याचबरोबर इथला असणारा जी सरकारी चळवळ आहे तिच्या बळकटी करण्यासाठी जे जे आवश्यक आहे रेशीमच्या संदर्भामधला गेल्या काही दिवस संजय जो प्रयत्न करताय त्या प्रकल्प छोटा कार्यकर्ता कार्यकर्त्याची आणि तिथे असणाऱ्या नागरिकांच्या असणाऱ्या समस्यांची खऱ्या अर्थाने जाण तुम्हाला माहित आहे எனா காலமதி துமால் அமால் சம்பாடா தான் आपल्याला पूर्ण जर करायचे असतील तर तुम्हाला मला सर्वांना एक विचाराने सर्वांना एकशे तीस कोटी जनतेला एक पाऊल पुढे टाकू आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींबरोबर आपल्याला सर्वांना हतात हात घालून चाललं पाहिजे आणि ही ती वेळ आहे आज जग हा बदलायला लागला त्याच कारणच ला, एक काय त्या देशाला एक चांगलं नेतृत्व की गेल्या अकरा वर्षामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण पाहत आहात शेतीमध्ये असणारे अनेक बदल असतील तंत्रज्ञानाची असणारी जोड असेल या सगळ्या गोष्टी तुम्हाला जे आवश्यक आहे प्रत्येक देशातील असणारा नागरिक असेल शेतकरी असेल कष्टकरी असेल बारा बोलू प्रवाहामध्ये आणता कसं येईल यासाठी विशेष प्रयत्न हा केंद्रातलं सरकार आणि राज्यामधलं आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार करताय आज ज्या विश्वासाने आपण सर्व इथल्या असणाऱ्या सर्व प्रलंबित विषयांच्या बद्दल मला सांगितलं गेलं इथे असणाऱ्या अहिल्या देवींच्या असणारा जो प्रकल्प असेल संभाजी राजेंबद्दल असणारा प्रकल्प असेल आणि जेजुरीचा असणारा इथला असणारा प्रकल्प असेल या सगळ्या विषयाला विशेष प्राधान्य देण्याच्या दृष्टिकोनातून महाजीचं सरकार देवेंद्रजीच्या नेतृत्वाचं सरकार हे काम करेल हे मी तुम्हाला आश्वासित करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय विचार में प्रेरित या पक्षा मदे अपन सर्वानी जो आज प्रवेश के अपने सर्वानसो खूब खूब धन्यवाद देते तो जय हिंद जय भारत